नमस्कार, मी किशोरी. आज मी मस्त अशी गावाकडच्या पद्धतीने चुलीवरती चकली बनवणार आहे. चकली बनवण्यासाठी साहित्य घेतलेले आहे. 4 वाट्या तांदूळ घेतलेले, 1.5 वाटी हरभरा डाळ, 0.75 वाटी मूग डाळ, अर्धी वाटी उडीद डाळ, 0.75 वाटी साबुदाणा, पोहे 1 वाटी, पाव वाटी धने, 2 चमचे जिरी. तांदूळ आणि मूग डाळ, हरभरा डाळ आपण स्वच्छ पाण्याने धुवून फॅनच्या हवेला सुकण्यासाठी टाकणार आहे. डाळ आणि तांदूळ जे आहे ना तो धुवून सुकवून घेतलेला आहे. आता आपण ह्याला भाजून घेणार आहे. सगळ्यात अगोदर तांदूळ भाजून घेणार आहे. कढई गरम झालेली आहे आणि आपल्याला तांदूळ जो आहे ना तो कमी जाळावरती भाजून घ्यायचा आहे. तांदूळ मी 2 बॅचमध्ये भाजून घेणार आहे. भाजणी भाजताना आपल्याला कढई जाड बुडाचीच घ्यायची आहे. तांदूळ आपला मस्त असा फुलायला लागलेला आहे आणि कमी जाळावरती भाजला ना तर आतपर्यंत छान लालसर भाजतो, म्हणून आपल्याला कमी जाळावरतीच ह्याला भाजून घ्यायचं आहे. तांदूळ आपला इथं मस्त असा लाल खरपूस भाजलेला आहे, आपण उतरून घेणार आहे. तांदूळ भाजून झालेले आहेत आपले. हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळ मी एकत्र केलेली आहे, दोन्ही मिक्स भाजून घेणार आहे. डाळी पण आपल्याला कमी जाळावरतीच भाजायच्यात आहे आणि लाल सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. डाळ आपली लाल खरपूस भाजलेली आहे, आता आपण हिला काढून घेणार आहे. कढईमध्ये उडीदाची डाळ टाकून घेतलेली आहे, आपण हिला लाल खरपूस होईपर्यंत भाजून घेऊ. डाळ आपली सोनेरी कलर येईपर्यंत छान भाजलेली आपण काढून घेणार आहे. पोहे भाजून घेऊ. पोहे इथं आपले लाल खरपूस भाजले, आपण काढून घेणार आहे. धने भाजून घेऊ. धने कढईमध्ये टाकून घेतले, लाल खरपूस होईपर्यंत धने पण भाजून घ्यायचे.
ह्याच्यामध्ये जिरी पण टाकून घेते. छान भाजलेत, आता आपण ह्याला काढून घेऊ. सुगंध पण मस्त सुटलेला. सगळ्यात शेवटी साबुदाणा भाजणार आहे, कारण कढईला साबुदाण्याचे डाग पडतात, म्हणून साबुदाणा सगळ्यात शेवटी भाजून घ्यायचा. साबुदाणा पण आपल्याला छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा लाल मस्त असा फुललेला आहे. आता आपण याला काढून घेणार आहे. आपली भाजणी मस्त अशी इथं भाजून झालेली आहे. आता आपण याला मिक्स करून घेणार आहे आणि गिरणीवरून दळून आणणार आहे. भाजणी दळून आणलेली गिरणीमधनं. आता आपण ह्याच्या चकल्या बनवायला घेणार आहे. भाजणी ताटामध्ये ओतून घेते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला साहित्य टाकून घ्यायचंय. चवीनुसार मीठ, तीळ, तीळ आपल्या आवडीनुसार टाकायचे, कमी जास्त. 1 चमचा ओवा, ओवा हातावरती चोळून टाकणार आहे या. लाल मिरची पावडर 2 चमचे मिक्स करून घेणार आहे आपण. पाव वाटी तेल घेतलेले, तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचंय. पाणी आपण उकळायला ठेवू. 3 वाट्या पाणी उकळायला ठेवणार आहे मी. पाणी आपल्याला कडकडीत उकळी येईपर्यंत उकळून घ्यायचंय. तेल कडकडीत गरम झालेले आपण ओतून घेणार आहे. ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. तेलाचा आणि पिठाचा आपल्याला एक जीव करून घ्यायचा या, तरच आपली चकली मस्त खुसखुशीत होणार आहे. तेल थंड झालेले, मी आता हाताने मिक्स करून घेणार आहे. पिठाला तेल लावून घेणार आहे. पिठाला छान तेल चोळून घेतलेले. आता आपण ह्याच्यामध्ये कडकडीत गरम पाणी ओतून पीठ मळून घेणार आहे. पाणी इथं मी वाटीने मोजून घेणार आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं ओतूनच मिक्स करायचंय.
पाणी इथं अजून ओतून घेतलेले. पीठ इथं गरम आहे म्हणून मी की नाही पळीनी पीठ जे आहे ना ते एकजीव करून घेते या. आणि पळीनी केलं ना तर आपल्या हाताला चटके पण बसत नाहीत आणि पीठ पण छान एकजीव होतं या. ह्याला आपण एका जागेवर करून ठेवणार आहे. आपण पीठ तिंबून घेतलेले आहे. आता ह्याला झाकून ठेवणार आहे 10 मिनिटं. पीठ आपलं मस्त असं भिजलेलं आहे. आता आपण ह्याला मळून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकून मळून घ्यायचं आणि गरम थोडंसं कोमट पाणी घ्यायचं. गॅस पेटवून घेतलेला आहे. कढई गरम करण्यासाठी ठेवलेली. आता त्याच्यामध्ये तेल ओतून घेऊ. तेल आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. पीठ आपलं छान मस्त असं मळून घेतलेले. आता आपण शेवग्यामध्ये भरून घेऊ. शेवगा घेतलेला आहे. शेवग्याला ताटली बसवून घेतलेली बघा काठी शेवीची. आणि खरबरीत जे भाग आहे ना तो इकडच्या साईडने केलेला आहे बाहेरच्या. आता आपण पीठ भरून घेणार आहे ह्याच्यामध्ये. पीठ आपल्याला दाबून दाबून भरायचंय. पीठ आपलं एक संत असलं पाहिजे, कुठं सुद्धा तुटलेलं नाही, नाहीतर आपल्या चकलीचे तुकडे पडतात. आपण काठी शेव सोडून घेणार आहे. आपलं पीठ पण मस्त असं झालेलं आहे आणि एकदम छान अशी काठी शेव पण पडती आहे. इथं चिटकून घेऊ. अशाच पद्धतीने दुसरी पण बनवते. छान मस्त अशा आपल्या चकल्या इथं बनवून घेतलेल्या आहेत त्या. आता आपण तळून घेणार आहे आणि एकदमच मी जास्त बनवणार नाही, थोड्या थोड्या बनवूनच तळणार आहे.
तेल गरम झालंय का बघू आपण. तेल छान आपलं गरम झालेलं आहे. जास्त पण कडकडीत गरम होऊन द्यायचं नाही आणि जास्त पण गार नाही. फक्त असं टाकलं ना लगेचच 2-3 सेकंदात वरती आली पाहिजे ना आपली चकली. चकली सोडून घेऊ. आणि चकल्या जेवढ्या बसतात ना तेलात तेवढ्याच मी सोडून घेणार आहे, जास्त पण गर्दी करणार नाही चकल्यांची. चकली आपल्याला दोन्ही साईडनी लाल सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायची आहे. चकली आपली छान लाल सोनेरी कलर येईपर्यंत तळून घेतलेली आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व चकल्या ज्या आहेत ना त्या बनवून घेणार आहे. आपली मस्त अशी भाजणीची चकली तयार झालेली आहे आणि एकही मोडलेली नाही. मस्त खुसखुशीत एकदम छान झालेली आहे. तेलामध्ये एकही फिसकटलेली नाही तळताना किंवा बनवताना, खूप छान मस्त झालेली. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.